नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. 13 मे रोजी मावळ लोकसभा मतदारसंघाचं मतदान या ठिकाणी होणार आहे. महाविकास आघाडीच्या वतीने संजोग वाघेरे हे निवडणूक लढवित आहेत आणि त्यांच्या विरोधात अर्थातच प्रतिस्पर्धी म्हणून या ठिकाणी बारणे साहेब आहेत. खरं म्हणजे दोन्हींची कार्यपद्धती या ठिकाणी जिल्हाप्रमुख शिरीष घरत यांनी चांगल्याच पद्धतीने पाहिलेली असेल आणि त्या संदर्भातच आपल्याला चर्चा करायची की अशा रीतीने प्रचार झालेला आहे, लोकांचा रिस्पॉन्स कसा आहे आणि लोकांनी मतदान जर करावं तर नेमकं कोणत्या मुद्द्यानं करावं ह्याविषयी आपल्याला जाणून घ्यायचं आहे. स्वागत आहे आपलं Prabhat Parv Newsमध्ये. खरं म्हणजे मावळ लोकसभेचं मतदान मी म्हणालो की 13 तारखेला, आजची तारीख आज 10 आहे, उद्या 11 वाजता प्रचार संपणार आहे संध्याकाळी आणि अगदी 2 दिवस राहिलेले आहेत. तुम्ही जवळपास शहरी भागाचा असो किंवा ग्रामीण भागाचा असो, सर्व प्रचार या ठिकाणी संपवलेला आहे. प्रचार जवळपास पूर्ण झाल्यानंतर आता तुम्हाला लोकांचा रिस्पॉन्स कसा वाटतो?
प्रथमतः जय महाराष्ट्र. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा जिल्हाप्रमुख पनवेल रायगडचा आहे. आमच्या भागामध्ये, शहरी भागामध्ये आम्ही प्रचार केलेला आहे, रॅलीज काढलेल्या आहेत प्रत्येक ठिकठिकाणी. चांगल्या प्रकारे आम्ही, आमचा रिस्पॉन्स चांगला आहे, आम्ही लोकांपर्यंत चांगल्या प्रकारे पोचलेलो आहे. आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा आम्ही गावोगावी भेटी घेऊन आमच्या महाविकास आघाडीतर्फे आम्ही चांगल्या प्रकारे ग्रामीण भागामध्ये प्रचार केलेला आहे.
प्रचार
आणि त्यांचा रिस्पॉन्स एवढा चांगला आहे की जे आज देशभर जे काय चाललेलं आहे, या देशामध्ये काय चाललं आहे, ह्या निमित्ताने लोकांना काय पाहिजे ह्या बाबतीत आम्ही लोकांची त्या आमच्या पत्रकाद्वारे आमचे उमेदवार संजयजी वाघेरे साहेब यांच्या अनुषंगाने आम्ही लोकांना त्यांची ओळख काय, त्यांचे मुद्दे काय, ते कशा प्रकारे काम करतील, ते अगोदर काय होते, हे सगळं लोकांना समजून सांगितलं. आणि आता लोकांची जनभावना आहे की आपल्याला कुठेतरी बदल हवा आहे आणि हा बदल नक्कीच व्हायला पाहिजे. कारण आता महानगरपालिकेला आज 7 वर्ष झाली. ज्या टायमाला महानगरपालिका डिक्लेअर झाली त्या टायमाला BJPने सांगितलं होतं की आम्ही 5 वर्षाचा टॅक्स घेणार नाही. हा पहिला इथल्या स्थानिक लोकांचा प्राधान्य आहे. त्याच्यामुळे शहरी भागातला आणि जो ग्रामीण भागातला जे काही गावं, ग्रामीण भागातली गावं महानगरपालिकेत येतात, तर तो प्रश्न मोठ्या प्रमाणात असल्यामुळे लोकांचासुद्धा बदल लोकांना हवं आहे. आणि आत्ता जे BJPचं सरकारने जे काही चाललेलं आहे, या तुम्ही रोज TV channel वगैरे बघताय आणि ह्या माध्यमातून लोकांना की आज 400 पार 400 पार नारा चालू आहे, पण लोकांनी सुद्धा विचार केलेला आहे आणि आमचे आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी, आमचे पक्षप्रमुख यांनी सांगितलेलं आहे की 400 पार नाही, आम्ही दिल्लीलाच सांगितलं दिल्लीमध्ये का तडीपार, 400 पार नाही तडीपार, अशी लोकांची भावना आहे. म्हणून आम्हाला शहरी भागातनं सुद्धा लोकांचा चांगला प्रतिसाद आहे आणि ग्रामीण भागातनं सुद्धा आम्हाला चांगला प्रतिसाद आहे.
बरं बघा, बारणे साहेब ज्या वेळेला 2019ला या ठिकाणी उभे होते त्यावेळेला त्यांना 56,000ची जवळपास आघाडी पनवेल विधानसभा क्षेत्रातनं मिळाली होती आणि ती तोडणं आता तुम्हाला वाटतं का ती तुटेल म्हणून लीड?
सहज तोडतो आम्ही, कारण त्या टायमाला आम्ही शिवसेना BJP एकत्र होतो आणि आम्ही शिवसेना BJP एकत्र असल्यामुळे आम्ही त्यांना लीड दिला, त्यांना आघाडी दिली.
ओके ओके,
पण आता आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या त्यांच्याबरोबर नाही आहे, म्हणून आज आम्ही आघाडीमध्ये आहोत.
ती वेगळी आहे
आता आघाडीमध्ये आम्ही शेतकरी कामगार पक्ष आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरदचंद्र पवार साहेबांची राष्ट्रवादी आहे, काँग्रेस पक्ष आहे, आम आदमी पार्टी आहे, समाजवादी आहे, असे अनेक पक्ष आज आघाडीमध्ये सामील आहेत.
पक्ष
आणि आमची आज ही ताकद आहे, आमची ही मावळ मतदारसंघात नव्हे तर रायगडमध्ये सुद्धा, महाराष्ट्रामध्ये सुद्धा आघाडीची ताकद आहे. आणि आज ही ताकदीनुसार आम्ही पनवेलच्या मावळला आम्ही लीड देतो.
नक्की लीड. बरं बघा, अजून एक गोष्ट, एक तर 6 या विधानसभा क्षेत्र आहेत या मावळमध्ये आणि तिथे देखील आता सध्या तरी विद्यमान उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे आमदार नाही आहेत आणि ते प्लस पॉईंट आहे असं बोललं जातं की बारणेंना वाटतं की बाबा ते आता आमच्याकडे आहेत असं वाटतं. मग तुम्हाला काय वाटतं, ज्या वेळेला ही पक्षफूट झाली त्यावेळेला ते आमदारच गेले आणि मतदार गेले नाही असं म्हणाल तुम्ही?
येस, ही गोष्ट खरी आहे. बघा, जरी शिवसेना ही साहेबांचे चोरून नेले आणि ते चोरून गेले, ते सगळे चोर गेले आणि ते चोर गेले म्हणजे काय, हे आमदार गेले, खासदार गेले, पण शिवसेनेचा जो मूळ मतदार आहे, जो साहेबांना मानणारा वर्ग आहे, स्थानिक पदाधिकारी, इव्हन घ्या आमच्या पनवेलमध्ये काहीच ना, फक्त 10 लोक ते गेली, ती सुद्धा एका जागेवरची नाही, ही 10 ठिकाणी धावणारी लोकं गेली. जे भक्कम उद्धव साहेबांना मानणारे, बालासाहेबांना निष्ठावंत मानणारे माझ्यासारखे शिवसैनिक, जे आज आम्ही निष्ठेने 50 वर्ष काम करतोय, आम्ही जागेवर कोण हलला नाही आणि माझ्यासारखा जिल्हाप्रमुख इथे आहे म्हणून एकही लाख माणूस इथून हलू शकला नाही. त्याला एकच कार्य की आमचं साहेबांचं नेतृत्व, साहेबांचे विचार हे आमच्या लोकांना पटलेत म्हणून कोणी हलला नाही, याचा आम्हाला काही फरक पडत नाही.
बरं बघा, एक गोष्ट अडचणीचा प्रश्न आहे, परत तुम्हाला वाटेल, एक तर बारणे साहेब या 10 वर्ष या ठिकाणी खासदार आहेत. आता सध्या लोकांचा असा आरोप आहे की ते या ठिकाणी दिसत नाही असं म्हणतात. तुम्ही स्वतः त्यांचे सहकारी राहिलेले आहेत, जिल्हा प्रमुख या नात्याने नेहमी ते तुम्हाला भेटत पण असतील. आता तुम्ही कबूल करता का बाबा ते भेटत नव्हते का खरोखर भेटत होते त्यावेळेला?
बघा, ज्या टायमाला आम्ही एक आपल्या उद्धव साहेबांबरोबर बारणे साहेब होते, आम्ही उद्धव साहेबांबरोबर काम करत होतो. बारणे साहेब काय करत होते, आज त्यांना दोन वेळा उद्धव साहेबांनी शिवसेना ह्या पक्षावर निवडून आणले होते. तेव्हा आम्ही स्वतः तळमळीने काम करत होतो. पण त्याच्यानंतर ते गेले, ते कोणाला दिसले पण नाही आणि दिसत पण नाही. आणि आज आम्ही काम करतोय, ही इवन उद्धव बाळासाहेब ठाकरे ही मशाल चिन्ह घेऊन आम्ही लढतोय, काम करतोय आणि आम्हाला नेतृत्व संजयजी वाघेरे पाटील साहेबांसारखा नेतृत्व आम्हाला इथे खासदारीसाठी मिळाले. आणि मिळाल्यामुळं ते पिंपरी चिंचवडचे महापौर होते, त्यांचे वडील महापौर होते, त्यांची मिसेस नगरसेवक, त्यांचा भाऊ नगरसेवक, म्हणजे असं त्यांचा खानदानच त्याच्यामध्ये आम्हाला किती काम करतायत हे आम्हाला ते ज्या दिवशी आमच्यात प्रवेश घेतलं तेव्हाच आम्हाला कळून चुकलं की हे भक्कम आहेत आणि आपल्याला ते काम संघटनेचे त्यांचे काम करण्याची पद्धत आम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळं आम्हाला त्याचा काही प्रश्न वाटत नाही. आणि अगोदर खासदार होते बारणे साहेब, त्यांनी काय केलं हे पनवेलची जनताच सांगेल, मी सांगायला नको.
बरं, एक गोष्ट या ठिकाणी म्हणजे अजून विचारायची मला, सॉरी डिस्टर्ब होते. तर मागच्या वेळेला राष्ट्रवादीमधून ते होते, तुम्हाला काय वाटतं बारणे साहेब यांच्या विरोधात पार्थ पवार होते, म्हणजे अजित पवारांचे सुपुत्र स्वतः या ठिकाणी त्या ठिकाणी होते. मग आता या सगळ्याचा परिणाम प्रामाणिकपणे हे सगळे मतदार जे आहेत हे नक्कीच महायुतीच्या सोबत आहे की तुम्हाला काय वाटतं, तिथलं वातावरण कसं आहे थोडक्यात मावळचं?
नाही, मावळचं वातावरण चांगलं आहे.
ओके. पण नातेगोत्यांची लढत आहे असं बोललं जातं की म्हणजे तिथे दोघांचे खूप मोठ्या संख्येने ना नातेवाईक आहेत. म्हणजे इथे कालच बारणे बोलले की वाघेरे म्हणजे माझेच नातेवाईक आहेत, अर्धे वाघेरे माझे माझे काम करतात. आणि इकडे तिथले स्थानिक जे ग्रामस्थ किंवा स्थानिक मतदार आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा खूप मोठा नातागोता वाघेरे साहेबांचा आहे. नक्की काय सत्य काय असावं?
नातेगोते सगळ्यांचे आहेत, वाघेरे साहेबांचे तर अशाच नाही, इथे आमचे पण आहे, ठाकूर साहेबांचे, रामशेठ ठाकूर, प्रशांत ठाकूर यांचे पण आमचे नाते आहे, पण आम्ही शिवसेनेत आहोत, तसं त्यांच्याकडे पण ते आहेत ना.
नात्यागोत्यांचा परिणाम जसं लोक गृहीत धरतील तसं होईल असं तुम्हाला वाटत नाही?
नाही.
पण इथे काय झालेलं आहे खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीकडनं म्हणजे मला तर असं म्हणायचं की उमेदवार जरी या ठिकाणी बारणे होते तरी शिवसेना शिवसेना शिंदे गटाचे खूप मोठे या ठिकाणी सभा वगैरे झालेल्या नाही. झाली तर ती देवेंद्र फडणवीस स्वतः आले होते की ते तिकडे या ठिकाणी नितीन गडकरी आले होते आणि इथे स्टार प्रचारक म्हणून आदित्य ठाकरे आले. आपली मोठी सभा झालेली आहे असं मला दिसलं. काय नेमका वेळ मिळाला नाही, काय झालं?
नाही, आम्हाला वेळ मिळाली होती. अगोदर उद्धव साहेब येऊनच गेले होते.
ओके.
उद्धव साहेबांनी जनसंवाद यात्रा होती, त्याच्यामध्ये सगळा प्रचार आमचा झालेला आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे आता आम्हाला आदित्य साहेबांचा आम्ही सभा आम्हीच सांगितलं आम्ही दौरा घ्या आणि दौरा आम्ही रॅली घेतली.
परत
त्या रॅलीमध्ये एवढा प्रतिसाद मिळाला, तुम्ही त्या टायमाला होते आणि तुमचं न्यूजवरचं लाईव्ह होतं, हे लोक जनतेने बघितलेलं आहे ना.
लाईव्ह.
मला आम्हाला आणखीन कोणाची सभा घ्यायची का आम्हाला त्याची अडचण येणार नाही. आमचं नेतृत्व उद्धव बाळासाहेब ठाकरे, आदित्य साहेब एक भक्कम आहे.
बरं, आता शेवटला जाता जाता 13 तारखेला जे मतदार आहे त्याविषयी काय आवाहन कराल लोकांना?
आता जाता जाता मी तुम्हाला सांगतो की जनतेने हा आजचा विचार करून 13 तारखेला आपले महाविकास आघाडीचे जेवढे संपूर्ण महाराष्ट्राबरोबर आणि आमच्या मावळ मतदारसंघामध्ये आपले उमेदवार मावळ मतदारसंघाचे संजयजी वाघेरे पाटील यांची निशाणी आहे मशाल, या मशालीच्या चिन्हावर बोट दाबून त्यांनी वोटिंग करावी. कारण का करावी? कारण आज हा संविधानसुद्धा देशातला बदलणार आहे. हा संविधान बदलू नये. लोकांच्यावर ज्या GSTसारखे प्रकार आहेत, लोकांना ज्या आमिष भरपूर दाखवलेलं आहे, हे सगळं किती खोटं आहे ह्याचा विचार करा. कारण आज जनतेसमोर आज प्रश्न निर्माण झालेला आहे. 15,000चा एक आता माणूस काम करतोय आणि त्याची 2 मुलं आहेत, शाळेची फी त्याला भरता येत नाही, तर शाळेची फी भरताना मग आपला मुलगा काय शिकणार? आणि इथे उद्धव साहेबांनी सांगितले की मुंबईच्या धर्तीवर सुद्धा जो टॅक्सचा प्रश्न आहे 500 मीटरपर्यंतचा आणि जो लोकांना जो टॅक्स आहे, आपली सत्ता आली तर साहेबांनी सांगितलंच आहे की आपण ते बदलू शकतो. म्हणून लोकांनी त्याचा विचार करून आज आजच्या ह्या मतदानाला आपल्या महाविकास आघाडीचा आणि आपले उमेदवार संजयजी वाघेरे पाटील साहेबांना आपल्या मशालीवर चिन्हावर बटन दाबून 3 नंबरचा त्यांचा नंबर आहे, 3 नंबरवर बटन दाबून त्यांना विजयी व्हाल एवढे त्यांना
आव्हान आहे.
आव्हान आहे.
तर या ठिकाणी शिवसेनेचे रायगड जिल्हा प्रमुख शिरीष घरत साहेब होते, त्यांचे सहकारी देखील इथे उपस्थित आहेत. ही संपूर्ण चर्चा तुम्ही ऐकलेली आहे. तुम्हाला काय वाटतं त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता खारघर. धन्यवाद.